संभाजीनगर कन्नड तालुक्यातील सिरसगाव येथील माजी सरपंच राजाराम उर्फ राजूभाऊ सिंग चौगुले, वय 47 वर्षे, या सरपंचाचा धारदार शस्त्राने खून केला होता. यामुळे या परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी सूत्राकडून माहिती घेत पोलीस उपअधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी मोठ्या हुशारीने चक्र फिरवत आरोपींना अवघ्या 24 तासात जेरबंद केले. माजी सरपंच राजाराम भाऊ चुंगडे यांचा त्यांच्याच गावातील काही व्यक्तीसोबत जुना वाद होता. त्यामधून हा खून झाल्याची माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी दिली.
आरोपी जे आहेत आनंद अमर राजपूत यांना साधारण एखाद वर्षापूर्वी जे मयत आहेत त्यांनी त्यांच्या भांडणाच्या कारणावरून पब्लिकली मारहाण केली होती, त्यांचा अपमान केला होता. हा राग त्यांच्या मनात होता. आरोपी क्रमांक 2 समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये जे मयत आहे त्यांनी मदत केली नाही याचा राग होता. त्याचबरोबर आरोपी क्रमांक 3 इरफान शकील शहा यांना हा मनात राग होता की त्यांच्या जे गावामध्ये असलेली जे कब्रस्तानची जागा आहे ती मिळवण्यासाठी एक माजी सरपंच म्हणून त्यांनी मदत करायला पाहिजे होती, ते करत नव्हते. या तिघांचा वेगवेगळे कारण होते, परंतु मुख्य आनंद अमर राजपूत यांनी ह्या इतर दोघांना एकत्र आणून हा गुन्हा घडवून आणलेला आहे.
रेकॉर्ड आहे सवयीचे?
सवयीचे गुन्हेगार नाही आहेत, परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे आरोपी क्रमांक 2 म्हणजे समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे आणि इरफान शहा याच्यावर एक 324 म्हणजे BNS कायदा 118(1) आणि 352 प्रमाणे कन्नड ग्रामीण या ठिकाणी गुन्हा आहे. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार आहे.
वापरलेले शस्त्र?
या गुन्ह्यामध्ये एक कोयता वापरला होता, परंतु तो कोयता त्यांनी घाटामध्ये जाताना फेकला आहे असं आरोपीने सांगितलेलं आहे. तो निष्पन्न करूया. Thank you.